Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हिवाळ्यात उबदार साथ, रहमान खिदमत फाउंडेशनचा उपक्रम कौतुकास्पद. थंडीच्या वाढत्या लाटेमुळे कष्टकरी मजुरांचे संरक्षण व्हावे या सामाजिक जाणीवेतून रहमान फाउंडेशन व खिदमत फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने हेरले येथे मोफत ब्लँकेट वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कष्टाने जगणाऱ्या मजुरांना दिलासा देणारा हा उपक्रम अत्यंत स्तुत्य ठरला. या कार्यक्रमात ब्लँकेटचे वाटप रहमान फाउंडेशन कोल्हापूर चे अबू बक्कर मुल्ला, हेरले गावचे लोकनियुक्त सरपंच श्री राहुल शेटे तसेच श्री मुनीर जमादार यांच्या हस्ते करण्यात आले. मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक करत समाजातील गरजूंपर्यंत मदत पोहोचवणे ही सामूहिक जबाबदारी असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन खिदमत फाउंडेशन हेरले यांच्या वतीने इरफान जमादार, समीर नाईकवडी, इरफान कुरणे, आमिर पेंढारी, जुबेर बारगीर, रसूल खतीब व शम्मू मुल्ला यांनी केले होते. त्यांच्या प्रयत्नांमुळे हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. ब्लँकेट मिळाल्याने मजुरांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला असून फाउंडेशनच्या कार्याचे स्थानिक पातळीवर सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी श्री नितीन पाथरवट.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच 7057879802शी संपर्क साधावा.